रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. दुसरा श्रावण सोमवार निमित्त महादेवाचे अतिशय सुंदर, सहज म्हणता येणारे, मन प्रसन्न, अगदी मनामध्ये घर करून जाणारे भजन ऐकवणार आहे. भजन आवडल्यास पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका माऊली, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
झोकान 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 या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. झोकान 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 या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. अरे लहान मोठे भक्त मोठ्या महादेवाला जाते, असे दोन्ही हात जोडून भक्ताला आनंद होते. अरे लहान मोठे भक्त मोठ्या महादेवाला जाते, असे दोन्ही हात जोडून भक्ताला आनंद होते. बेलाचे फुलाचे बेलाचे फुलाचे दुकान या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. झोकान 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 या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. मोठे रे मोठे भक्त वाहती चांदी सोन, मोठे रे मोठे भक्त वाहती चांदी सोन, माझ्या गरीबाच हे दान बेलाचे पान. माझ्या गरीबाच हे दान बेलाचे पान. उदाचे कापुराचे उदाचे कापुराचे दुकान या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. झोकान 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 या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. अरे भोळ्या महादेवा भक्त प्रसाद घेती, तुझ्या आशीर्वादाने भक्त सुखाने जगती. अरे भोळ्या महादेवा भक्त प्रसाद घेती, तुझ्या आशीर्वादाने भक्त सुखाने जगती. साखर पेढ्याचे साखर पेढ्याचे दुकान, साखर पेढ्याचे साखर पेढ्याचे दुकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. झोकान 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 झोकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान.